श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी, श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. B B M न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मोटरसायकल पिकअप भीषण अपघातात एक जण जागीच ठार. सविस्तर बातमी अशी आहे की जत रोडवर वळसंगपासून चार किलोमीटर अंतरावर मोटरसायकल व पिकअप समोरासमोर भीषण धडक झाल्याने संतोष विठ्ठल माळी हे जागेवरच ठार झाले. संतोष विठ्ठल माळी वय तीस वर्ष, राहणार वळसंग, तालुका जत, जिल्हा सांगली अशी मृत व्यक्तीची माहिती आहे. बुधवारी दिनांक सोळा एप्रिल रोजी सकाळी ठीक साडे अकराच्या सुमारास हा अपघात झाला. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी आहे की संतोष विठ्ठल माळी हे मोटारसायकल क्रमांक एम एच पंचेचाळीस एच सदतीस एकोणपन्नास जतमधून वळसंगकडे मल्लय्या देवाच्या कार्यक्रमाला भाजीपाला खरेदी करून वळसंगकडे गावी परत येत असतानाच बुधवारी दुपारी साडे अकरा दरम्यान उंबदी चडचण रोडकडून येणारे पिकअप क्रमांक एम एच दहा सी आर ब्याऐंशी एकोणऐंशी या गाडीने बेदाणा भरून जात असताना या गाडीला जोरदार समोरासमोर धडक दिल्यानेच संतोष माळी हे जागीच ठार झाले. अधिक तपास पोलीस बजरंग हरिबा सरगर व नारायण डवरे साहेब हे पंचनामा करून अधिक तपास करीत आहेत. संतोष विठ्ठल माळी हे श्री मल्लिकार्जुन मंदिरामध्ये मल्लय्या आयदेशी आज आरतीच्या ठिकाणी भक्तांना महाप्रसादाचे नियोजन संतोष विठ्ठल माळी यांच्याकडे सोपवले होते. संध्याकाळी महाप्रसादासाठी भाजीपाला खरेदी करून जतमधून भाजीपाला खरेदी करून येत असतानाच काळाने घाला घातला आणि संतोष हे जागीच ठार झाले. संतोष हा वयाने लहान होता, पण धार्मिक कामात धाडसाने दररोज नियोजन करत होता.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.